Buldhana शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
Audio Jungle. Audio Jungle.
जश्ने ईद मिलादुन्नबी निमित्त बुलढाण्यात भव्य रक्तदान शिबिर. शिबिरात शेकडो युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून काढली सेल्फी. मुस्लिम धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवशी जश्ने ईद मिलादुन्नबी निमित्त उत्सव समितीच्या वतीने शहरातील इक्बाल चौकातील जामा मस्जिद परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरात दुपारपर्यंत शेकडो युवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत रक्तदान केले. दरम्यान मी रक्तदान केले यासाठी शिबिर मंडपाच्या बाहेर सेल्फी पॉइंट ठेवण्यात आले होते. या सेल्फी पॉइंटवर रक्तदान करणाऱ्या युवकांनी आपले सेल्फी काढून रक्तदान केल्याचा आनंद घेतला.
सर को बाजू में, सर को जरा थोड़ा. अरे वो
.
आज ईद मिलादुन्नबी के मुबारक मौके पर ईद मिलादुन्नबी कमेटी की तरफ से नौजवानों ने यहाँ पर ब्लड कैंप का इंतज़ाम किया और इस कैंप के अंदर जो इनका टारगेट था, अल्लाह के करम से वो भी तकरीबन पूरा होने वाला है और लोगों ने बड़ी तादाद में शिरकत की और भी लोग शिरकत कर रहे हैं ईद मिलादुन्नबी के मौके पर, ताकि जहाँ इंसानियत कोई बीमार हो, किसी इंसान को खून की ज़रूरत हो, उसको दी जा सके। इंसान की खिदमत करना ये भी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जो तालीम में शामिल है। लिहाजा हम चाहते हैं कि हमारे खून से किसी मिस्कीन का, किसी गरीब का, किसी बीमार का भला हो।
पैगंबर साहेबांची शिकवणानुसार आम्ही इन्सानियतसाठी काहीतरी करणं म्हणून आम्ही रक्तदान सर्वश्रेष्ठ दान या हेतूने आज रक्तदान शिबिराचं आयोजन इक्बाल चौक जामा मस्जिदच्या भव्य प्रांगणात केले होते. वेगवेगळ्या प्रसारमाध्यम आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थांकडून आम्ही रक्तदान करण्यासाठी युवकांना आवाहन केले होते. आपण पाहू शकता किती मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिराला युवकांनी प्रतिसाद दिलेला आहे.
हमारे प्रेक्षक हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की यौम विलादत पर जो नौजवाना ने BULDHANA ने ब्लड कैंप रखा है, इसके अंदर मैंने अपने तमाम कामों को बालाए ताक रखते हुए मैं भी आप देख सकते हैं ब्लड दे चुका हूं और मुझे बहुत खुशी है. ये मेरे लिए बा, बहुत बा मसरत मौका है कि मैंने आज हमारे मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जन्मदिन पर ब्लड दिया हूँ और बहुत से लोग यहाँ ब्लड देने के लिए खड़े हैं और ये मेरे लिए बहुत खुशी का मौका है और मैं अपने आप को बहुत खुशनसीब समझता हूँ.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, BULDHANA. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, BULDHANA. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.